हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी आईस्क्रीम बनवणार आहे घरात, अगदी साधी सोपी रेसिपी. चला तर बघा, आता मी तुम्हाला डेमो दाखवलेला आहे. आता कसं करायचं चला तर ते प्रथम बघूया. पहिला मी दूध अर्धा लिटर दूध आणलेलं आहे, कस्टर्ड पावडर आहे घरात, थोडंसं दूध वाटीत काढलेलं आहे आणि फ्रूट काढलेलं आहे, ड्रायफ्रूट. आणि आता पहिला गॅसवर मी दूध गरम करायसाठी ठेवते, कारण ते 7-8 मिनटं चांगलं उकळी आल्याशिवाय, कारण दूध कमी झाल्याशिवाय थोडंसं चिंकित तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडर घालू शकत नाही. मलाई घेतलेला आहे मी, हे बघा. आणि आता दुधात कस्टर्ड पावडरचे 2 चमचे मी घालत आहे, हे बघा. आता त्याला चांगलं हे करून घ्या, हलवून घ्या आणि त्याला साईडला ठेवा. आणि जसं दुधाला उकळी आल्यानंतर दूध जरा निम्मं झाल्यानंतर ते कस्टर्ड पावडर घालायचं. मलाई पण काढलेलं आहे. चला तर मग आता दुधाला बारीक बारीक असं उकळी येत आहे, हे बघा. अशा प्रकारे अगदी साधी सोपी आहे, घरात छान म्हणजे घरात तुम्ही बनवू शकताय, काही अवघड नाही आईस्क्रीम करायला. आणि चांगलं थोडंफार तर दूध अर्धा लिटर असलं तर चिंकीत थोडं कमी व्हायला पाहिजे, म्हणजे चांगलं त्याला शिजून उकळी यायला पाहिजे ते दुधाला. हे बघा, बारीक गॅस करा जरा, म्हणजे कसं चांगलं हे करून घ्या. 7-8 मिनटात तर तुमचं दूध चांगलं उकळीचं, त्याला मलाई येऊ द्यायची नाही, छानपैकी चमच्यानं असं हलवून घ्यायचं. अगदी साधी सोपी रेसिपी, आईस्क्रीम खूप छान आहे. उन्हाळ्यात तर तुम्ही नक्की घरात बनवू शकताय आणि साखर जितका गोड लागते तितकं तुम्ही घालू शकताय. घरात जर तुम्ही आईस्क्रीम बनवला तर का उपयोग आहे, लहान मुलांनाही बाधणार नाही. किंवा आपण बाहेर मार्केटमधनं आपण आईस्क्रीम आणायला ते किती दिवसाचं असते, काय असते ते काहीच माहीत नसते. घरात तुम्ही बनवू शकता आईस्क्रीम झटपट, कारण खोकला सर्दी तर लवकर होणारच नाही आहे. आणि कस्टर्ड पावडर बघा, साखर वितळल्यानंतर मी कस्टर्ड पावडर घातलेला आहे, ते भिजवून ठेवलं तर ते आता त्याच्या दुधात घातलेलं आहे बघा. अशा प्रकारे काही अवघड नाही आहे, साधी सोपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. मग आता मुलांना तर खूप आवडते, हे तुम्ही नक्की बनवू शकताय उन्हाळ्यात, डेली कधी पण बनवू शकता. असं काही नाही की उन्हाळ्यातच बनवायला पाहिजे. मी तर अक्षरशः वर्षातनं 7-8 वेळा माझं होतंच. हे वेगळं प्रकार, दुसरं प्रकार वेगळं, खूप नमुन्याचे मी आईस्क्रीम बनवत असते. चला तर आज मी प्रथम पहिला तुम्हाला आईस्क्रीम कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आता चला, हे जे कस्टर्ड पावडर घातलं आहे त्याला पण चांगलं 5 ते 10 मिनटं चांगलं असं विरघळायला, गाठी गाठी आले तर चांगलं त्याला वितळून घ्यायचं. बघा मी कसं हलवत आहे चांगलं, तरी पण आपण कस्टर्ड पावडर घातलं तर एक 5 मिनटं तर 5-7-8 मिनटं चांगलं त्याला मॅश करून म्हणजे व्यवस्थित एकजीव करून त्याची गाठी गिटी बघा, गाठी वगैरे काही दिसत नाही आहे असं, आणि कमी करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे घटमुट लई पण घट्ट करायचं नाही, लई पण पातळ करायचं नाही. चला तर मग आता रेडी झालेलं आहे माझं आईस्क्रीमचं. आता मी गॅस बंद करते. चला तर आता ह्याला थंड करायला ठेवते. थंड झालेलं आहे माझं, हे बघा मॅश करून झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता मी कुकर म्हणजे सॉरी मिक्सरचं भांडा घेते मी आणि त्याच्यात आता थंड झालेलं आहे, मी ते एका चमच्यात म्हणजे चमच्याने मी काढून घेत आहे. अगदी साधी सोपी आईस्क्रीमचं आहे, काही अवघड नाही आहे. आणि मी कस्टर्ड पावडर आहे ते मँगोचं फ्लेवर आहे, मँगोचं करणार आहे मी आणि बनवत आहे मी मँगोचं फ्लेवर, अगदी टेस्टी छान लागते. बघा थंड झालेलं आहे. आणि मलाही 3-4 दिवस आपण दुधातलं मलाई साईडला बाजूला काढून ठेवत जायचं. जेव्हा आईस्क्रीम तुम्हाला करायचं असेल तर एक वाटीभर मलाई ऑलरेडी पहिलाच काढून ठेवायचं. चला तर मग माझं तर हे घालून झालेलं आहे. आता मी एक वाटी मलाई त्याच्यात घालून घेते. हे बघा, मी 3-4 दिवस पहिला जुळणी केली किंवा आपल्याला आईस्क्रीम करायचं आहे म्हणून 4 दिवस आधी मी मलाई साठवून ठेवलं होतं. चला तर मग आता मी ते एक दोघांना मी एकत्र केलेलं आहे. हे बघा एकत्र, आणि फार टेस्टी हेल्दी पण छान पण आहे, दुधातला आहे, पौष्टिक पण आहे, मलाई वगैरे आहे आणि फ्रूट वगैरे पण तुम्ही घालू शकताय. चला तर मग आता ह्याला मी मिक्सरला लावून घेते. मिक्सर पूर्ण बारीक करून घ्यायचं. हे बघा मिक्सर लावून घेत आहे. चला तर मग माझं आता मॅश झालेला आहे. बघा कशा प्रकारे मँगो फ्लेवर आहे, खूप वास छान येत आहे. आणि आता तुमच्या घरात छोटे भांडे वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यात घालू शकताय. हे बघा मी द्राक्षे पण घेतले, चिरी घेतलेले आहे, ड्रायफ्रूट घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट मला बदाम नाही मिळालं, फक्त काजू आणि चिरी आहे. चला तर मग आता मी मॅश झालेलं आहे माझं आईस्क्रीमचं हे. आता मी एका भांड्यात दोन्हींना काढून घेते. दोघांना आता मी असं काढून घेते. 2 डब्बं भरलेले आहे, म्हणजे भरलेले म्हणजे निम्म्याला निम्मं हे केलेलं आहे, एकातच मी घातलेलं नाही आहे. किंवा आमच्या घरच्या लोकांना कसं आहे किंवा एकेकांना चेरी घातलेलं आवडते, एकेकांना नाही आवडते, एका सिंपल आवडते, म्हणून मी अशा प्रकारे मग काय करावं लागलो आहे, दोन्ही भांड्यात थोडं थोडं काढलेलं आहे. चला तर मग आता प्रथम पहिला मी ड्रायफ्रूट घालत आहे बघा. आणि तिथनं पुढं मग आता चिरी, एकेकांना चिरी आवडते, एकेकांना आवडत नाही, म्हणून मी काय करते एकाच भांड्यात फक्त चिरी घालणार आहे. चला तर मग चिरी आता माझं घालून झालेलं आहे. आणि आता द्राक्षे घरात आहे किंवा तुम्ही चिरून पण घालू शकता किंवा अखंड पण द्राक्षे घालू शकताय. खूप छान लागते आईस्क्रीममध्ये, खूप टेस्टी मँगो फ्लेवर आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, काही अवघड नाही आहे आईस्क्रीमचं फ्लेवर.
आणि काही अवघड नाही. बघा तुम्ही माझा व्हिडिओ बघितला तुम्हाला नक्की कळणार की आईस्क्रीममध्ये काहीच अवघड नाही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर माझं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. हे बघा मी सजावट केलेलं आहे. आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवते आणि डायरेक्ट आता फ्रीजमध्ये ठेवते आणि डायरेक्ट आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय किंवा आईस्क्रीम आपली तयार झालेली आहे. हे तुमच्यासमोर मी आता भांडं ठेवलेलं आहे. आणि चला तर मग आता आईस्क्रीम माझे रेडी झालेलं आहे. हे बघा किती छान टेस्टी तुमच्यासमोर मी डेमो दाखवलेला आहे. काही अवघड नाही आहे, साधी सोपी आहे आईस्क्रीम करायचं, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता 2 वाट्या मी काढलेला आहे, चमचा बी काढलेला आहे खाण्यासाठी, अगदी टेस्टी झालेला आहे आणि काही अवघड नाही, तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग आता आईस्क्रीम बघा फ्लेवर छान झालेला आहे, आईस्क्रीम रेडी झालेलं आहे माझं. साधी सोपी रेसिपी आहे, घराच्या मुलांना आपण तुम्ही देऊ शकताय, बाहेरचं आणण्यापेक्षा घरात तुम्ही झटपट बनवू शकताय, काही अवघड नाही आहे. बाय. तुम्हाला आईस्क्रीम कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.